बीडकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे रेल्वे. आमच्या बीडला रेल्वे कधी येईल, येईल की नाही, असे अनेक प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून बीडकरांच्या मनात आहेत. मात्र आज बीडपासून अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरपर्यंत रेल्वे आलेली आहे, रेल्वे पोहोचलेली आहे. आज अमळनेर ते विघनवाडी या दरम्यान रेल्वे चाचणी झालेली आहे. यशस्वीरित्या रेल्वे या रुळावर धावलेली आहे. अहमदनगर बीड परळी या मार्गावर तीन सर्वात लांब आणि मोठे पूल आहेत. यापैकी सर्वात लांबीचा पूल खोल्याचेवाडी येथील आहे. जवळपास तीनशे पंच्याहत्तर ते चारशे मीटर या पुलाची लांबी आहे आणि याच पुलावर आज रेल्वे धावलेली आहे. अमळनेर ते विघनवाडी या दरम्यान जी चाचणी झाली या या मार्गावर किंवा या अंतरामध्ये दोन गावाच्या मध्ये हा पूल आहे. सर्वात मोठा पूल आहे बीड जिल्ह्यात किंवा बीडचा जो महत्त्वाचा मार्ग आहे हा नगर बीड परळी यावरचा हा सर्वात मोठा आणि सर्वात लांब असा पूल आहे. त्यामुळे या पुलाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बीडकरांना या पुलावरून जाताना वेगळाच अनुभव येणार आहे. विघनवाडी या ठिकाणी रेल्वे पोहोचल्यानंतर शिरूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आजीनाथ गवळी यांनी रेल्वे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं स्वागत केलं. त्यांचा यथोचित या ठिकाणी त्यांनी सत्कार केलेला आहे. यावेळी बीडमध्ये किंवा शिरूर विघनवाडी येथे रेल्वे आल्याचा आनंद संपूर्ण शिरूर तालुक्याला आणि बीड जिल्हावासियांना झाला असल्याचं यावेळी आजीनाथ गवळी यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. रेल्वे विघनवाडी स्थानकावरती आल्यानंतर नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आनंद व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी नागरिक रेल्वेमध्ये बसून आपल्या भागामध्ये रेल्वे आल्याचा आनंद घेत होते. रेल्वे विघनवाडी स्थानकावर येणार आहे हे कळल्यानंतर शिरूर तालुक्यातील तरुण वयोवृद्ध मोठ्या प्रमाणात विघनवाडी स्थानकावर पोहोचले होते. मुलीसुद्धा यावेळी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी रेल्वे या ठिकाणी पाहिली आणि मोठा एक चांगला अनुभव त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आपण पाहू शकता, सुरुवातीला ज्यावेळेस रेल्वे स्थानकाकडं धावत होती त्यावेळी अनेक लोक कॅमेरा मोबाईल घेऊन त्या रेल्वेच्या दिशेनं आपला हा आनंदमय सोहळा त्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न करत होते.